प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. जय भीम के नारे पे आपल्या जीवाची कुर्बानी देणारे आम्ही आंबेडकरवादी. नुसत्या बाबासाहेबांच्या नावानं सुद्धा आमच्या 17 पिढ्याचा जो कोणी दुश्मन जरी असला आणि त्याने फक्त बाबासाहेब आंबेडकरांचं आदरानं नाव जरी घेतलं तरी आमची छाती फुलून येते, गदगद होते. होय मित्रांनो, आम्ही साता जन्माची दुश्मनी विसरतो, कारण बाबासाहेब आमच्यासाठी केवळ बाबासाहेब नाही, ते आमचा जीव की प्राण आहे. आणि हा जीव की प्राण ज्या वेळेला विरोधकांच्या तोंडातून देखील आदरानं नाव घेतल्या जातं त्यावेळेला मात्र आपसूक आम्ही सगळं आमची दुश्मनी विसरतो आणि त्याला डोक्यावर घेतो. आताही विधानसभा निवडणुका पार पडल्याच्या नंतर 7 आणि 8 डिसेंबर रोजी विधानसभेमध्ये आमदारांच्या शपथविधीच्या वेळेला जो प्रकार घडला विधानसभेमध्ये ते पाहून आणि त्या संदर्भात हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, विधिमंडळामध्ये आमदारांनी ज्या शपथा घेतल्या त्यातल्या काही आमदारांनी बाबासाहेबांच्या उपकारांची जाणीव ठेवून शपथ घेतली. जय भीम बोलून त्यांनी बाबासाहेबांप्रती असणारा आदर व्यक्त केला. बाकीच्यांना विसर पडला असेल, बाबासाहेबांच्या उपकारांची त्यांना जाणीव नसेल किंवा खाल्ल्या मिठाला जागणार ते नसतील आणि त्यामुळे कदाचित त्यांना बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेण्याची ॲलर्जी असेल म्हणून बाबासाहेबांचं नाव त्यांनी घेतलं असेल, हरकत नाही. मतदान घेताना, मतं मागताना मात्र ह्याच भीमाच्या लेकरांकडे, ह्याच बाबासाहेबांच्या लेकरांकडे मतांची भीक मागायला येताना मात्र त्यांना कोणत्याही प्रकारची लाज आणि शरम वाटत नाही. परंतु विधानसभेमध्ये बाबासाहेबांना स्मरून शपथ घेताना मात्र लाज वाटत असेल कदाचित. असो, मी BHIMPANTHER राजेश गवळी आपल्या सर्वांना प्रथम क्रांतिकारी जय भीम करतो आणि आपल्या सर्वांच्या हक्काच्या BHIMPANTHER या क्रांती वाहिनीवर आपल्या सर्वांचे महामंगल स्वागत करतो. मित्रांनो, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे रक्तात पेटलेले महामानव, तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव, मानवी स्वराज्याचे महान निर्माते, महान संस्थापक, विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आमचे जीव की प्राण.
त्यांच्याबद्दल आदरानं जर कोणी दुश्मन जर असला, सात पिढ्यांचा दुश्मन जरी असला, तो जर आदराने बोलत असेल तर आम्ही आमचं वैर विसरून जातो आणि त्या दुश्मनाला सुद्धा आम्ही छातीला लावून घेतो, डोक्यावर घेतो. आणि जर बाबासाहेबांच्या विरोधामध्ये एक अनुद्गार जरी अनवदनानं का होईना, नकळत का होईना, आमच्या बापाच्या तोंडातून, आम्हाला जन्म देणारा बापाच्या तोंडून जरी निघाला तरी मात्र आम्ही म्हणजे आम्हाला त्या गोष्टीचा भयंकर तिरस्कार वाटतो. किंवा जर विरोधकांनी तसं वाक्प्रचार केला तर आम्ही आकाश पाताळ एक करून टाकतो. ही भीमाची लेकरं आहे. बाबासाहेबांप्रती कोणत्याही प्रकारचा तडजोड आम्ही करणारी समाज नाही आहे. बाबासाहेबांप्रती असणारा हा प्रचंड आदरभाव आहे. कारण बाबासाहेब जर नसते, बाबासाहेब जर जन्मालाच आले नसते तर आज आमच्या तुमच्या आमच्या जन्माला काही किंमत नसते. काही म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांमुळं आज आमच्या जीवनाला किंमत आहे, एक आकार मिळालेला आहे. नाहीतर आम्ही हजारो वर्षांपासून किड्या मुंग्यासारखेच आम्ही आमचं आयुष्य जगत होतो, आयुष्य जगत आलो. परंतु एका महामानवाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या रूपानं जन्म झाला आणि आमच्या हजारो वर्षांचं अंधारमय जीवन एका दिवसात त्यांनी नष्ट केलं आणि आम्हाला प्रकाशाची नवी वाट लावली. त्याच बाबासाहेबांच्या नावाचा वापर करून या देशामध्ये जे कोणी खासदार आहे, जे कोणी आमदार आहे, नगरसेवक आहे, ग्रामपंचायतीमध्ये निवडून आलेले लोक आहेत, गल्लीबोळामध्ये निवडून येणारे लोक आहेत, गल्लीबोळापासून तर दिल्लीपर्यंत निवडून येणारे जे कोणी आहे, प्रत्येक निवडून येणारा आणि प्रत्येक जण निवडणुकीला उभा राहणारा आजपर्यंत गेल्या 70 वर्षामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतल्याशिवाय निवडणूक लढू शकत नाही, निवडून येऊ शकत नाही, त्याला मतं मिळू शकणार नाही. इतकी बाबासाहेब आंबेडकरांची अफाट अफाट कीर्ती आहे, बाबासाहेबांचं अफाट पुण्य आहे. बाबासाहेबांचं ह्या भारतातील राजकारण्यांवर अफाट उपकार आहेत. परंतु हे लोक कृतघ्न लोक, बेईमान लोक मतं मागताना बाबासाहेबांच्या लेकरांकडे मतांची भीक मागताना बाबासाहेब आंबेडकरांचा जय जयकार करतात, परंतु निवडून आल्याच्या नंतर मात्र ह्या बेईमानांना बाबासाहेब आंबेडकरांचा विसर पडतो. बाबासाहेब आंबेडकर त्या टायमाला त्यांना आठवत नाही, त्यांना मग वेगळ्याच काल्पनिक गोष्टी आठवतात आणि त्यांना स्मरून ते शपथा घेतात. परंतु महाराष्ट्र विधानसभामध्ये काही लोकांनी तथागत गौतम बुद्धांना स्मरून शपथ घेतली, तर काहींनी बाबासाहेबांना स्मरून शपथ घेतली, तर काहींनी भाषणाच्या शेवटी जय भीम म्हटलं आणि त्यामुळे साहजिकच मी म्हटल्याप्रमाणे की आम्ही भावनिक लोक आहोत आणि बाबासाहेबांप्रती असणारं आमचं प्रचंड प्रेम असल्यामुळं, बाबासाहेब आमचे जीव की प्राण असल्यामुळं आम्ही त्या लोकांना डोक्यावरती उचलून घेतलं. परंतु हे भावनेच्या भरात वाहून जाण्यापेक्षा मी या ठिकाणी एक आठवण करून देतो की मित्रांनो, या ज्यांनी कोणी बाबासाहेबांना स्मरून शपथा घेतल्या, मग ते कोणी असो, ते मात्र आंबेडकर बाबासाहेबांना स्मरून शपथा घेत असताना, जय भीम म्हणत असताना दुसरीकडे मात्र ते गांधीवादी विचारधारेच्या लोकांबरोबर कामं करतात, गांधीवादी विचारसरणीच्या पक्षांबरोबर कामं करतात, मनुवादी विचारसरणी मान्य असणाऱ्या पक्षांबरोबर ते गुलामी करतात, त्या पक्षांची ते गुलामी करतात. एकीकडे बाबासाहेबांचं नाव घ्यायचं, बाबासाहेबांच्या नावानं जय जयकार करायचा आणि दुसरीकडे मात्र गांधीवादी मनुवादी विचारसरणीची गुलामी करायची, हे आम्हाला मान्य होणार नाही. ठीक आहे, तुम्ही राजकीय फायद्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा वापर करत असाल, घेत असाल आणि संपूर्ण भारतातले असा एक राजकारणी दाखवा की जो बाबासाहेबांच्या नावाचा वापर करत नाही, उपयोग करत नाही. प्रत्येक जण या ठिकाणी बाबासाहेबांच्या नावाचा नुसता फक्त आणि फक्त वापर करतोय, राजकीय मतलबासाठी बाबासाहेबांना उपयोगात आणतो. परंतु आज ज्यांनी कोणी बाबासाहेबांच्या नावानं शपथा घेतल्या आमदारकीच्या याच्या त्याच्या, किंवा बाबासाहेबांच्या नावाचं ज्यांनी काही उद्घोष केला, जय भीमचे नारे लावून शपथविधी पूर्ण केली, माझं त्यांना एवढंच म्हणणं आहे की तुम्ही जरी ते केलं असेल, ठीक आहे, तुम्ही तुमच्या प्रामाणिक मनातून केलं असेल, प्रामाणिकपणाने केलं असेल, त्याबद्दल मला तुमच्या प्रामाणिकपणाबद्दल काही बोलायचं नाही इथे, तो तुमचा प्रामाणिकपणा तुम्हालाच माहिती. परंतु जर तुम्ही खरोखर बाबासाहेबांप्रती प्रामाणिक आहात तर या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या वेळेला बाबासाहेबांच्या लेकरांवरती अन्याय अत्याचार होतो, आमच्या मायबहिणींवरती अन्याय अत्याचार होतो, त्यावेळेला मात्र तुम्ही कोणत्या बिळात लपलेले असता, कोणत्या पक्षांच्या पदराखाली तुम्ही लपलेले असता, त्यावेळेला मात्र ज्या कोणत्या बिळात तुम्ही लपलेला असाल किंवा ज्या कोणत्या पक्षांच्या पदराखाली दडलेले असाल तिथून बाहेर या आणि या बाबासाहेबांच्या लेकरांसाठी, या देशातल्या शोषित वंचित पीडितांच्या न्याय अधिकारांसाठी विधानमंडळ असो, विधिमंडळ असो, कायदेमंडळ असो, त्याच्यामध्ये मात्र तुम्ही आवाज उठवला पाहिजे, तरच मी तुम्हाला आंबेडकरवादी म्हणेल. अन्यथा तुम्ही ढोंगी आहात, ढोंगी आहात. केवळ बाबासाहेब आंबेडकरांचा नावाचा वापर करून तुम्ही या ठिकाणी भारतीय लोकांना भावनिक करून त्यांच्या भावनिकतेचा गैरफायदा उचलता, असं मी या ठिकाणी तुम्हाला जाहीरपणे म्हणायला कमी करणार नाही. मित्रांनो, मला फक्त या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून ज्यांनी कोणी ह्या शपथा घेतलेल्या आहे बाबासाहेबांच्या नावानं त्यांना फक्त एवढंच सूचित करायचं होतं की तुम्ही जर खरोखर आंबेडकरवादी असाल, ठीक आहे, तुम्ही मनुवाद्यांची गुलामी करताय की आणखीन गांधीवादाची गुलामी करताय, देर आहे दुरुस्त आहे, जर तुम्हाला बाबासाहेबच आठवले असतील आनंद आहे, परंतु हे करत असताना एकाकडे बाबासाहेब मतांची भीक मागताना बाबासाहेब आणि आचरणात आणताना मात्र वेगळंच कोणता वाद तुम्ही आणू नका. बाबासाहेबांमुळंच तुमच्या जीवनाचं सोनं झालंय, नाहीतर तुम्ही आमदार काय, खासदार काय, तुम्ही नगरसेवक काय, तुम्ही साधं गावातलं एक काय म्हणतात ना त्या लायकीचे सुद्धा तुम्ही नसता. केवळ बाबासाहेबांमुळं तुम्ही आमदार खासदार आहात हे विसरून जाऊ नका. इथे मला कोणाचा अपमान करण्याची काही म्हणजे कोणत्या संवैधानिक पद असल्यामुळं त्यांच्याबद्दल मला सगळ्यांबद्दल आदरच आहे. म्हणून मी अगोदरच म्हटलं, जर प्रामाणिकपणे जर तुम्ही बाबासाहेबांना आठवलं असेल, बाबासाहेबांना जर तुम्ही वंदन आदरभाव बोलले असाल तर निश्चितच बाबासाहेबांच्या लेकरांवर जेव्हा जेव्हा अन्याय अत्याचार होतो त्या त्या वेळेला मात्र तुम्ही आवाज उठवला पाहिजे. तरच मी तुम्हाला कडक जय भीम केल्याशिवाय राहणार नाही. तोपर्यंत नमो बुद्धाय.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIMPANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.